लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सुंदर दिसणं हा प्रत्येकाचाच अधिकार आहे. मात्र प्रत्येक व्यक्ती ही जन्मतः सुंदर असते असं नाही. त्यासाठी तुम्हाला चेहऱ्याची, आपल्या शरीराची विशेष अशी काळजी घ्यावी लागते. चेहऱ्याची सुंदरता जपायची असेल आणि ती वाढवायची असेल तर ब्युटी पार्लर हा एक उत्तम पर्याय आहे. ब्युटी क्षेत्रात सुद्धा आता इतक्या मल्टीनॅशनल कंपनीज, ब्रँड्स आले आहेत की तुमच्या सौंदर्यात आणखीनच भर पडण्यास मदत होते. मात्र बऱ्याचदा ब्युटी क्षेत्रात व्यवसाय करणाऱ्या महिलांना याबद्दलची सखोल अशी माहिती नसते. म्हणूनच ब्युटी बिझनेस डेज म्हणजेच BBD आणि अचिव्हर्स ब्युटी असोसिएशन्स यांच्या विद्यमाने नाशिक येथील रेडिसन ब्ल्यू या हॉटेलमध्ये 13 आणि 14 मे रोजी भव्य ब्युटी एक्स्पोचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या एक्स्पोमध्ये 75पेक्षा जास्त प्रोफेशनल ब्रँड यांची उपस्थिती असून नवनवीन प्रॉडक्ट्स, टेक्नॉलॉजी या ठिकाणी अनुभवायला मिळते. 2 दिवसीय एक्स्पोला ब्युटी क्षेत्रातील महिलांचा भरभरून असा प्रतिसाद मिळतो आहे. नवीन प्रोडक्ट्सची माहिती आणि त्याचा उपयोग कसा करावा हे या ठिकाणी शिकायला मिळत आहे. व्यवसायात उत्तरोत्तर प्रगती करायची असेल तर या एक्स्पोला भेट देऊन नवीन तंत्रज्ञान, प्रॉडक्टची माहिती जाणून घ्यावी, असे आवाहन बीबीडीच्या संस्थापिका शीला अय्यर आणि नाशिक ब्युटी असोसिएशनच्या अध्यक्षा ललिता पाटोळे यांनी केले आहे.
हेलो, मैं शीला अय्यर, मैं ब्यूटी बिजनेस डेज की फाउंडर हूँ। ब्यूटी बिजनेस डेज, जो BBD के नाम से भी जाना जाता है, ये एक प्रयास है जहाँ पे इंडस्ट्री के सब, जो ब्यूटी इंडस्ट्री के सब स्टेक होल्डर्स हैं, उनको हम एक प्लेटफॉर्म पे लेके आते हैं। ब्यूटी इंडस्ट्री अभी बनता है प्रोफेशनल से और बनता है रिटेल से। तो प्रोफेशनल इंडस्ट्री के बारे में हम बात कर रहे हैं, जहां पे हेयर टेक्नीशियंस है, सैलून ओनर्स है, स्किन थेरेपिस्ट है, नेल आर्टिस्ट है, मेकअप आर्टिस्ट है। इनको हम एक साथ लेके आ रहे हैं एक प्लेटफॉर्म पे, जहां वो ब्रांड से, जो अलग अलग प्रोफेशनल ब्रांड्स है, उनके साथ संवाद कर सके और रिटेलर्स है, डिस्ट्रीब्यूटर्स है, उनको भी ये मिल सके। और इस तरह हर एक अंश जो है, जो बोलते हैं स्टेक होल्डर्स है, वो एक सूत्र में बन जाए और ये पूरा हम एक तरह से ये हमारा सैलून जोड़ो यात्रा है।
नमस्कार नाशिककर, मी मिसेस ललिता पाटोळे. मी नाशिक ब्युटी असोसिएशनची प्रेसिडेंट आहे. Achievers beauty association and BBD हे सगळे दोघांनी मिळून नाशिकमध्ये एक खूप मोठा एक्सपो अरेंज केला आहे, जिथं 75 ब्रँड्स, मोठे मोठे ब्रँड्स इथे आज अवेलेबल आहे. रेडिसन ब्ल्यूमध्ये हा एक्सपो आहे आणि आजपर्यंत नाशिक अचिव्हर्स ब्युटी असोसिएशनने खूप मोठे मोठे सेमिनार्स घेतलेले, मोठे मोठे आर्टिस्ट जे पण इंटरनॅशनल लेवलचे पण आर्टिस्ट नाशिकमध्ये येऊन आम्ही मोठे मोठे सेमिनार्स घेतले. पण आज पहिल्यांदाच नाशिकमध्ये एक एक्सपो होतोय आणि ह्या एक्सपोमध्ये बरेचसे मोठे मोठे ब्रँड्सचे ओनर आलेले आहेत, जेणेकरून तुम्ही नाशिक ब्युटी इंडस्ट्रीमधले जेवढे पण हेअर आर्टिस्टपासून तर ब्युटिशियन्स, नेल आर्टिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट ह्या सगळ्यांना आज ओनर्स बरोबर इंटरॅक्ट होता येणार आहे, काय 1 to 1 discussion होणार आहे, जेणेकरून त्यांना डेली याच्यामध्ये प्रॉडक्ट्समध्ये काय प्रॉब्लेम्स येत आहेत याच्याबद्दल त्यांच्याबरोबर डिस्कशन, आणि हे पहिल्यांदा होतंय नाशिकमध्ये आणि असेच एक्सपो आम्ही पुढेही करणार आहोत. आज आमचं पूर्ण अचिव्हर्सच्या BOD members आणि आम्ही मिळून आज नाशिककरांना प्रॉमिस करतो की मोठा एक छान एक्सपो घेणार आहे. आणि मी सगळ्या ब्युटिशियन्सला आज आवाहन करते की इथे उद्या पण एक्सपो होणार आहे, रेडिसन ब्ल्यूमध्ये हा एक्सपो आहे, सगळ्यांनी यावं आणि याचे बेनिफिट्स घ्यावं.
दरम्यान या एक्स्पोला यशस्वी करण्यासाठी हेमा गिरधानी, कविता चंद्राते, तुषार परमार, विभा सूर्यवंशी, ज्योती डबीर, रत्ना कापडणीस, विनिता यांनी अधिकचे प्रयत्न केले आहे. रवी कोट्टेवार, nashik news, Nashik.